पलूस तालुक्यातील चोपडेवाडी सुखवाडी दरम्यान असणाऱ्या बोरबन या ठिकाणी एकाच रात्री दोन घरफोडीचे प्रकार घडले होते. अज्ञात चोरट्यांनी तीन लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. याबाबतची फिर्याद दत्तात्रय नारायण देवार्डे, वय वर्ष बेचाळीस, व्यवसाय शेती, राहणार चोपडेवाडी, बोरबन, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा भिलवडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. भिलवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही महिन्यांपूर्वी सदर घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यानंतर सदर चोरी प्रकरणातील जप्त करण्यात आलेला दोन लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल माननीय न्यायाधीशांच्या आदेशानुसार भिलवडी पोलिसांनी संबंधित फिर्यादीस परत केला असल्याची माहिती भिलवडी पोलिसांनी दिली आहे. पाच एप्रिल दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेदहा वाजले नंतर सहा एप्रिल दोन हजार तेवीसच्या रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील चोपडेवाडी बोरबन येथील दत्तात्रय नारायण देवार्डे, वय वर्ष बेचाळीस, यांच्या घराच्या दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश करून बेडरूममध्ये असणाऱ्या तिजोरीतील दोन लाख सव्वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि काही रोख रक्कम तसेच देवार्डे यांच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या महेशकुमार संभाजी पाटील, वय वर्ष पस्तीस, राहणार पाटील वस्ती सुखवाडी यांच्याही घराची दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश करून देवघरात असलेल्या तिजोरीचे कुलूप तोडून तिजोरीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास करीत दोन्ही ठिकाणचे मिळून तब्बल तीन लाख दहा हजार रुपयांच्या मुद्देमालावर डल्ला मारत पोबारा केला होता. या घटनेचा पोलिसांनी छडा लावत घरफोडी प्रकरणातील एका विधी संघर्षग्रस्त बालकासह आणखीन एका संशयितास भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडील घरफोडी प्रकरणातील दोन लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल भिलवडी पोलिसांनी हस्तगत केला होता. सदर मुद्देमाल माननीय न्यायाधीशांच्या आदेशानुसार संबंधित घटनेतील फिर्यादी दत्तात्रय नारायण देवार्डे यांना भिलवडी पोलिसांनी परत केला आहे.
सदर प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी दत्तात्रय नारायण देवार्डे, राहणार चोपडेवाडी बोरबन, यांनी त्यांच्या घरामध्ये चोरी झाल्याबाबत भिलवडी पोलीस ठाण्यास तक्रार दिली होती. त्यांच्या तक्रारीवरून भिलवडी पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावीस अब्लिक तेवीस कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. दाखल गुन्ह्याच्या तपासामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनतर्फे एक आरोपी अटक केलेला होता, तसेच एक बालाचारी ताब्यात घेतलेला होता. त्या दोघांकडून तपासामध्ये एक नेकलेस, सोन्याचे गंठण, सोन्याचा गोप, सोन्याची अंगठी असा पन्नास ग्रॅम वजनाचे दोन लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला होता. सदरचा हस्तगत केलेला सोन्याचे दागिने हे आज रोजी माननीय न्यायालयाने फिर्यादी यांना परत देण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर सोन्याचे दागिने हे फिर्यादी यांना परत करण्यात आलेले आहे. Thank you.